खरंच चालू.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज शिवशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती. या जयंतीनिमित्त बार्शी तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. अण्णाभाऊ साठे यांचं महाराष्ट्रावरील उपकार कधीही कुणाच्यानंही फिटणार नाहीत. अण्णाभाऊ साठेंनी आपल्या आयुष्यामध्ये महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलेलं आहे ते अतुलनीय आहे. अण्णाभाऊ साठेंचं योगदान फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, तर अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये अनेक चौकामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पोवाडा गायला आणि महाराष्ट्राचा पराक्रमी इतिहास परदेशामध्ये सांगण्याचं काम या अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. अशा या अण्णाभाऊ साठेंच्या चरणी बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या वतीने आम्ही नतमस्तक होत आहोत. अण्णाभाऊ साठेंच्या चरणी अभिवादन व्यक्त करत आहोत. इथून पुढच्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंचा विचार पुढे नेण्यासाठी मराठा समाज कटिबद्ध असेल आणि ते काम आम्ही प्रामाणिकपणे करत राहू. एवढंच अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आम्ही अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.